नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी फॉरेस्ट गार्ड प्रियांका तुम्हा सर्वांचे आपल्या फॉरेस्ट गार्ड यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज धुळे वनस वृत्तातील दोन हजार तेवीस साली जो वनरक्षकची भरती झाली होती त्यांचा कट ऑफ मी जाहीर सांगणार आहे तुम्हाला. तर तो तुम्ही पहा, ज्यांना धुळे वनवृत्तात फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. त्यांनी लिहून घेतले तर काही हरकत नाही. तर टाय जास्त टाईम न करता मी सुरुवात करते. अराखीव उमेदवार आहेत, ओपन कॅटेगरी जनरल पाच पदे होती, तर त्यांचा कट ऑफ हा एकशे अडुसष्ट लागला होता. आणि महिलांचे चार पदे होते राखीवचे, अराखीव ओपन महिला एकशे चोपन्न कट ऑफ लागला होता. त्यानंतर अराखीव खेळाडू एक पद होतं, एकशे बावन्न कट ऑफ लागला होता. एक सर्व्हिसमॅन दोन पदं होती, एकशे सव्वीसचा कट ऑफ लागला होता. त्याच्यानंतर अंशकालीन पदवीधर आहे एक पद, तर त्याचं कॅ कॅन्डिडेट अवेलेबल अवेलेबल झालं नाही, मग हे जे आहेत ही जागा ही ओपनमध्ये गेली. त्याच्यानंतर हे प्रकल्पग्रस्त आहे, एक पद होतं त्यासाठी एकशे आठचा कट ऑफ लागला. त्याच्यानंतर अराखीवचं ओपनचं रोजंदारी मजूर एक पद होतं, त्यासाठीही कॅन्डिडेट उपस्थित झाला नाही. म्हणजे जिथं जिथं कॅन्डिडेट आले नाहीत, म्हणजे मिळाले नाहीत, अशा जागा तुम्ही, असे जिल्हे तुम्ही लिहून ठेवा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यानंतर ओपनचा होमगार्ड एक पद होतं, एकशे सहासष्ट कट ऑफ लागला होता. याच्यानंतर एस सी साठी अनुसूचित जाती एकच पद होतं, एकशे अठ्ठेचाळीसचा कट ऑफ लागला होता. त्याच्यानंतर एस सी फिमेल एक पद होतं, एकशे बत्तीसचाच कट ऑफ लागला होता फक्त. त्यानंतर एस टीचे जनरल चार पदं होते, एकशे पंधराचा कट ऑफ लागला होता. एस टी जनरल एकशे पंधरा, चारच कट ऑफ जागा होत्या. आणि एस टी महिला चार जागा होती, त्यांचा कट ऑफ एकशे शेहेचाळीस लागला होता. म्हणजे पहा मुलांचा कट ऑफ किती लागला होता, एकशे पंधरा. एस टी अनुसूचित जमाती एकशे पंधराचा कट ऑफ लागला होता. हा कसा एकशे पंधरा लागला माहीत नाही, एकशे अठ्ठावन्न, एकशे चुकीचा आहे हा कट ऑफ मित्रांनो, हा एकशे पंधरा नाही आहे, इथे मार्क्स जास्त आहे, एकशे अठ्ठावन्न. एकशे चोपन्नचा जर वेटिंग लिस्ट आहे तर मग एकशे अठ्ठावन्न तरी असेल किंवा मग एकशे चोपन्न तरी छप्पन्न तरी मार्क असेल. हे चुकून झालेलं आहे, ते मी लवकरच कळवते. पहा मी तेच म्हटलं असं कसं झालं. आणि एस टी महिलांचा कट ऑफ हा एकशे शेहेचाळीस लागला होता. त्याच्यानंतर अनुसूचित जमाती खेळाडू आहेत, एक पद होतं, एकशे पन्नास कट ऑफ लागला होता. एस टी कॅटेगरीच्याही एक सर्व्हिसमॅन मिळाले नाही, दोन पद होते. त्याच्यानंतर अंशकालीन पदवीधर एक पद होतं, त्यांनाही पद जागा मिळाले नाही. त्यानंतर प्रकल्पग्रस्त आहे एक प पद होतं, एकशे चव्वेचाळीसचा कट ऑफ लागला. अनुसूचित जमातीतील रोजंदारी मजूर त्यांनाही पद मिळाले नाही उमेदवार. त्याच्यानंतर होमगार्ड, अनुसूचित जमातीतील होमगार्ड एक जागा होती, एकशे शेहेचाळीसचा कट ऑफ लागला. त्याच्यानंतर व्ही जे ए त्यांचे एक जागा होती. व्ही जे ए जनरल एकशे अडुसष्टचा कट ऑफ लागला आणि व्ही जे ए महिला एकच जागा होती, एकशे अठ्ठेचाळीसचा कट ऑफ लागला. त्याच्यानंतर एन टी डी म्हणजे भटक्या जमाती एक जागा होती, एकशे चौसष्टचा कट ऑफ लागला. आणि हां, एन टी डी महिलांची जागा नव्हती, एन टी डी जनरलचं एकच पद होतं, एकशे चौसष्ट. त्याच्यानंतर ओ बी सीचे पाच प पदं होते, तर पाच पदांसाठी ओ बी सीचा कट ऑफ हा एकशे छप्पन्न लागलेला आहे. त्याच्यानंतर ओ बी सी महिला चार पदं होती, त्यांचा कट ऑफ हा एकशे शेहेचाळीस लागलेला आहे. हे सर्व मित्रांनो माझी विनंती आहे की लिह लिहून घ्या तुम्ही आणि त्याप्रमाणे म्हणजे तुम्ही हे करू शकता, फॉर्म भरायला तुम्हाला याचा निश्चित फायदा होईल. आता ओ बी सीचे जे खेळाडू आहेत त्यांचा कट ऑफ एकशे अडतीस लागला होता एका जागेसाठी. त्यानंतर एक सर्व्हिसमॅन आहे ओ बी सीचे दोन पदं होती, त्यांचा कट ऑफ हा एकशे तीन लागलेला आहे. ओ बी सीचेही अंशकालीन पदवीधर मिळाले नाहीत. इतर मागासवर्ग आहेत प्रकल्पग्रस्त, त्यांचा ओ बी सीचा प्रकल्पग्रस्त एकशे शेहेचाळीस कट ऑफ लागला. त्यानंतर रोजंदारी मजुराचे एक पद होतं, ते मिळाले नाही. त्यानंतर होमगार्ड एक पद होतं, एकशे छप्पन्न कट ऑफ लागला. त्यानंतर ई डब्ल्यू एस जनरल तीनच पदं होते, तीन पदाचा कट ऑफ हा एकशे पन्नास लागलेला आहे ई डब्ल्यू एसचा. त्याच्यानंतर महिला एक पद होतं ई डब्ल्यू एस, एकशे पन्नास कट ऑफ लागला आहे. त्याच्यानंतर माजी सैनिक एक पद होतं ई डब्ल्यू एस माजी सैनिक एक पद, एकशे पंचवीसचा कट ऑफ लागलेला आहे. इथे सुद्धा ई डब्ल्यू एसचे अंशकालीन पदवीधर आले नाही, एकच पद होतं. त्याच्यानंतर रोजंदारी मजूरही मिळाले नाही, एकच पद होतं. तर अशा प्रकारे हा कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही लिहून घेतला असेल अशी मी आशा करते, कारण त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. त्याच्यानंतर आता मी पुढचा कट ऑफ सांगेल दुसऱ्या विषयाचा, किंवा मग असा ह्याच्यासाठी व्हिडिओ बनवेल की मॅथ रिजनिंगचे किंवा मराठीचे कोणते टॉपिक करू, मॅथचे कोणते करायचे किंवा इंग्लिशचे कोणते टॉपिक करायचे, यावर मी व्हिडिओ बनवेल. सध्या वेळ मिळत नाही आहे, पण जसं वेळ मिळते त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही नक्कीच याचा फायदा घ्याल अशी मी असं मला आशा वाटते. अभ्यास आणि ग्राउंड छान करा मित्रांनो. तर थांबते इथे. जय हिंद, जय महाराष्ट्र.